हॅलो सख्यानो, गुड मॉर्निंग. मी आज आज आपला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, चांगलं काहीतरी सुंदर छोटंसंच गोड करावं म्हणून मी आज तुम्हाला पेरूचा हलवा करून दाखवते. तर आपण आज आपण पेरूचा हलवा करूया. खूप छान होतं आणि नवीन काहीतरी रेसिपी. तर हे आपले असे पिकलेले घ्या किंवा कसे अर्धे कच्चे, जास्त नरम नको आहेत पण पेरू. हे पेरू घेतलेत आपण अर्धा किलो. त्यासाठी साहित्य बघा, हे पेरू, नंतर थोडासा नॅचरल कलर, कलर पाहिजे ना, थोडासा दोन चिमटे टाकायचा, जास्त नाही. तो पाण्यात विरघळवून मग तो टाकायचा. नंतर ही साखर, साखर आहे. नंतर एक चमचा वेलची पावडर आणि आपल्यावरून दाखवायला ह्या सजावटीसाठी बिया. एवढंच साहित्य लागतं सख्यानो. तर आणि हे आता आपण असे पेरू कापून घेऊया सख्यानो. तर आपण आता ह्या पेरूच्या फोडी कुकरमध्ये उकडून घेऊया आणि नंतर त्या मिक्सरमध्ये थोड्याशा स्मॅश करायच्या आणि चाळणीवर चाळून घ्यायच्या. सख्यानो, तर आपल्या <clears throat> या पेरूच्या फोडी आता उकडून झालेल्या आहेत आणि त्या अशा थोड्याशा स्मॅश करायच्या आणि चाळणीतून तो पल्प आपण गाळून घ्यायचा. सख्यानो, तर आपण आता ह्या कढईमध्ये थोडंसं तूप टाकूया. एक चमचा तूप टाकायचं, छोटा चमचा असेल तर दीड चमचा किंवा एक चमचा तूप टाकूया. त्यामध्ये साखर टाकूया. बघा, पाऊन पाऊन कप किंवा एक कप साखर घेतली आहे, तेवढी पुरते.
आता हे हलवून घेऊया चांगलं. त्या साखरेमध्ये हा आपला एक वाटी पेरूचा गर टाकायचा, पल्प, आणि तो पाकामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. आता एका बाजूला आपण एका बाजूला सख्यानो दुसऱ्या कढईवर आपण आता गुळाचा करणार आहोत. थोडासा पल्प जास्त आहे आपल्याकडे, तर आपण तो पण करूया. गुळाचा पण ना तूप टाकूया एक ते दीड चमचा. तर थोडासा गूळ टाकूया, अर्धा पाऊण वाटी, अर्धा वाटी गूळ टाकला तरी चालेल. आता तो गूळ वितळून घ्यायचा चांगला अशा प्रकारे. थोडासा पल्प उरलाय तो मी टाकते याच्यामध्ये. सख्यानो, तर असा आपला आता हा एक साखर घातलेला हलवा झालेला आहे आणि हा गुळाचा हलवा, तर दोन्हीही झालेले आहेत. त्यामध्ये आपण आता ह्याच्यामध्ये एक नॅचरल कलर यावा म्हणून हिरवा कलर घालते थोडासा. पेरू जरा ग्रीनिश असतो ना म्हणून.
थोडा पेरूचा त्याला टच येईल, बाकी काही नाही. बघा, जास्त डार्क नाही करायचा, कडसर लागतो ना, कलर आहे तो. गुळामध्ये आपण काही नाही घालणार आहोत, तो ऑलरेडी कलर आलेलाच आहे त्याचा लालसर. त्याच्यामध्ये फक्त आता वेलची पावडर, थोडी थोडी आपण वेलची पावडर घालूया, एक टीस्पून, थोडासा आहे ना हलवा ह्याच्यामध्ये पण. आणि थोडी थोडी आपण थोडे थोडे आपण बदाम काजू हे घालूया. सख्यांनो, तर हे आता आपले असं पेरूचा हलवा तयार आहे. तर हा आपला गुळाच्या पाकातला, पाकातला नाही सॉरी, गुळा गुळ घालून केलेला, त्याच्यावर सगळं टाकलेलं आहे. पण हे ना एक तासभर तरी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवावं लागतं, तेव्हा त्याचे छान वड्या पडतात, कारण त्या पल्पमध्ये थोडं मॉइश्चर असतं ना, त्यामुळे. आपला हा एक गुळाचा हलवा आणि हा साखरेचा हलवा, त्याला मी थोडासा ग्रीन कलरचा टच दिला आहे. तर आत्ता आपण आता हे दोघे पण दोन्ही हलव्यांच्या थाळ्या मी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते, नंतर कापून तुम्हाला दाखवते. Thank you सगळ्यांनो, व्हिडिओ आवडला, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आवडल्यास लाईक करा.